लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील सिडको येथे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजू नाईक यांचा नागरी सत्कार मोठ्या उत्साहात पार पडलाय. गरिबांसाठी आणि इतरांसाठी सतत सुखदुःखामध्ये अखंड लढणाऱ्या नाईक यांचा गौरव करताना ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी त्यांच्या कार्याचं विशेष कौतुक केलंय. सिडकोमधील कविवर्य नारायण सुर्वे सार्वजनिक वाचनालयामध्ये 71 निमित्त ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजू नाईक यांचा नागरी सत्कार करण्यात आलाय. चिखलवाडी बचत गटाच्या अध्यक्षा गंगूबाई भस्मे यांच्या हस्ते हा सत्कार झालाय. यावेळी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी नाईक यांना 1 लाख रुपयांचा सन्मान निधी सुपूर्द केलाय. गरिबांसाठी सतत झगडणाऱ्या कार्यकर्त्यांचे रक्त असेच सळसळत राहावे असे उद्गार डॉक्टर कसबे यांनी काढले आहेत. तर राजू नाईक यांचं कार्य समाजाला दिशा देणारं आहे असंही कसबे म्हणाले.
शहरामध्ये दोन कम्युनिस्ट नेते होते. एक होते राजू नाईक आणि दुसरे जे होते ते आता इथे बसलेले असतील कुठेतरी. हे दोनच नेते होते. ट्रेड युनियन चळवळ सुद्धा फार जोरात नव्हती, पण राजू नाईक यांच्याकडे एक दृष्टी होती. त्यावेळी ते अतिशय तरुण होते आणि एकदम तरुण स्लिम असा मुलगा ते दिसत होते. मला अजून त्यांची तब्येत त्यावेळची आठवते. विचाराने भक्कम असे हे दोन नेते इथं होते. दुसऱ्या नेत्याचं नाव ते मी विसरतो नेहमी, शिवाजी लांडेला नेहमी नावाने विसरतो, पण त्यांचा चेहरा कायम माझ्या डोळ्यासमोर असतो. जिल्ह्यातले असल्यामुळे त्यांच्यावर विशेष माझं प्रेम आहे. तेव्हा शिवाजी लांडे आणि राजू नाईक ही जोडी कम्युनिस्ट चळवळीची नाशिकमध्ये.
आता यांना पैसे कुठे आहेत? पार्टी चालवायची म्हणजे पैसे लागतात आणि पार्टी चालवायची म्हणजे किती पैसे लागतात हे आपल्या देशाचे पंतप्रधान तुम्हाला उत्तम पद्धतीने समजावून सांगतील.
तर टायगर अभी जिंदा है याचं जिवंत उदाहरण म्हणजे नाईक, असं उत्तम कांबळे म्हणाले.
आज इथे नागरी सत्कार होतो आहे. खरं म्हणजे असे सत्कार सुद्धा आता दुर्मिळ झाले. मला तरी आठवत नाही सर्वहारांसाठी बदलासाठी लढणाऱ्या अशा कोणत्या कार्यकर्त्याचा सत्कार अलीकडच्या काळामध्ये झालेला आहे. त्याही कम्युनिस्ट कार्यकर्त्याचा. दादा थांब ना जरा, मोबाईल बंद कर. आठवत नाही. त्याचे दोन कारण आहेत. ज्यांचा सत्कार करावा असे कार्यकर्ते पण दुर्मिळ होत चाललेले आहेत नवीन व्यवस्थामध्ये. नवीन व्यवस्था अशा कार्यकर्त्यांना जगू देत नाही, मारून टाकते. जगू कुठे देते कार्यकर्त्यांना? आणि जे जगतायत त्यांच्या वाटा रोखण्याचं काम सुद्धा नवीन व्यवस्था करत असते. मला आठवतं की 1989 मध्ये मी सकाळचा संपादक म्हणून नाशिकमध्ये आलो, सूत्रे घेतली आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मला भेटण्यासाठी 2-4 कार्यकर्ते आले होते. पहिले कार्यकर्ते नाशिकमधले पहिल्या दिवशी, त्यात एक राजू होता. तेव्हापासून ते आतापर्यंत मी त्याच्या वाटचालीचा एक साक्षीदार आहे.
सामाजिक परिवर्तनासाठी आयुष्य वेचणाऱ्या कार्यकर्त्यांचा गौरव व्हावा या भावनेतून हा नागरी सत्कार करण्यात आलाय, असं राजू देसले यांनी सांगितलंय.
जेव्हा कार्यकर्त्यांमध्ये झाली त्यावेळेस कांबळे साहेबांनी या सत्काराचं स्वरूप आणि आपण हा सत्कार वेगवेगळ्या चळवळीच्या वतीने नाशिककर म्हणून आपण करूया अशा प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी मांडला. आणि त्यानंतर आम्ही सर्व राजू नाईकांवरती प्रेम करणारे, चळवळीमध्ये सहकार्य करणारे अनेक सहकाऱ्यांना याविषयी माहिती आम्ही दिली आणि त्याच्या एक 2-3 बैठका पण झाल्या आणि त्याच्यातून आजचा हा कार्यक्रम आपण करत आहोत. आत्ताच आपल्या समोर माहितीपटातून राजू नाईकांचा प्रवास आपण सगळ्यांनी पाहिला. म्हणजे या प्रास्ताविकेच्या निमित्ताने मी दोन इच्छितो की कार्यकर्ता नावाची जमात आज आपण संपत असताना जी परिस्थिती आज आपण पाहत आहोत, निष्ठा संपत असताना, कार्यकर्ता संपत असताना, इव्हेंटचं राजकारण संपूर्ण देशभर सुरू असताना कॉम्रेड राजू नाईक एक विचार घेऊन, समाजाप्रती भूमिका घेऊन ते 71वा वाढदिवस करतोय, ही आपल्या दृष्टीने अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे असं मला वाटतं. 71 वर्षाच्या प्रवासामध्ये आपण जर पाहिलं की विद्यार्थी दशेपासून ते या AISF पासून या चळवळीला जोडले गेले आणि जेव्हा कार्यकर्ता जोडला जातो त्यावेळेस कार्यकर्ता एका चळवळीत एका मोर्चात आला म्हणून कार्यकर्ता होत नाही, तर कार्यकर्त्याला आयुष्यभर कार्यकर्ते पण दाखवावं लागतं. आणि कॉम्रेड गोविंद पानसरे आम्हाला नेहमी सांगायचे, चळवळीमध्ये चढ उतार येतील, परंतु तुमच्यातला कार्यकर्ता जिवंत ठेवायचा असेल तर तुम्हाला उपक्रमशीलता दाखवावी लागेल आणि जो कार्यकर्ता उपक्रमशील असतो त्याला नैराश्य नावाची गोष्ट येत नाही. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की कॉम्रेड गोविंद पानसरेचा जो वारसा आणि विचार होता त्याचं कृतिशील उदाहरण म्हणजे कॉम्रेड राजू नाईक आहे, हे मी आपल्याला अभिमानाने सांगतो.
कामगार आणि सामान्य माणसांच्या साथीनेच माझं काम उत्तम उभं राहिलंय. 10 रुपयांतही मोठं सामाजिक कार्य उभं करता येतं, असे सत्कारमूर्ती राजू नाईक म्हणाले.
जे बळ मिळालं ते बळ देणारे नाशिकमधील माझ्यावर प्रेम करणारे, असे मी म्हणणार नाही, विचारावर प्रेम करणारे. त्यांनी विचारावर प्रेम केलं, भूमिकेवर प्रेम केलं, दिशा देण्याच्या प्रक्रियेला त्यांनी सहमती दर्शवली आणि या सहमतीमधूनच मी घडत गेलो. वॉशमधल्या कामगारांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ज्या कामगारांनी नुसत्या शब्दावर या देशामध्ये भूकंप जर झाला तर आपलं घरदार सोडून 10 दिवस डॉक्टर असेल, विविध सहकारी असतील, कर्मचाऱ्यांच्या बरोबर या देशाची सेवा करण्यासाठी आम्ही 10-10 दिवस गेलो. तो गुजरातचा भूकंप असेल, किल्लारीचा भूकंप असेल, Mumbai मधली सुनामी असेल, मद्रासमधली सुनामी असेल, Mumbai मधला महापूर असेल, मेळघाटमधलं कुपोषण असेल, सोपं नाही आहे. 10 दिवस आपल्या बायका पोरांना अचानक सोडायचं, कारण भूकंप सांगून येत नसतो. पहाटे 5ला झालेला भूकंप किल्लारीचा जर असेल तर सायंकाळी मी 7 वाजता ॲम्ब्युलन्स, डॉक्टर, 10 कार्यकर्ते, 1 लाखाची औषधं घेऊन सर्व परवानगीनिशी किल्लारीमध्ये होतो.
असे कामगारांमधले कार्यकर्ते ज्यावेळेस मिळतात ना, त्यावेळेस उभारी येते.
या कार्यक्रमाला वाचनालयाचे अध्यक्ष उत्तम कांबळे, नागरी सत्कार समितीचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद वागदरीकर, सचिव राजू देसले, विकास नेहे तसेच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.